ज्या भक्तांना काही कारणामुळे गुरुचरित्र पारायण करणे जमत नाही त्यांनी रोज हा श्लोक बोला व म्हणा. या श्लोकामध्ये संपूर्ण बावन्न अध्यायाचं उच्चारण केलेले आहे.
Jagatvandya avdhut digambar Dattatray गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिले तुम्हीच ना. मच्छिंद्रादिदी यती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदी तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरंगता गुरु तुम्हीच ना. बोलोन मत पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी सध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरिनाथ गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पीठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंजा नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओमकार जपुनी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधने वेद वदवूनी जननी सुखविले तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादितला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तरस्कार वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखोनी तुम्हीच ना. हान झेम वेद पाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरेही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भामा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठीन तुम्ही तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुनी राहता मध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मा राक्षसा मोक्ष देऊनी उत्थिरेले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नम कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. विक्रमा विश्वरूप दाऊनी कुशमी ग्रामी तुम्हीच ना. गणित दिधले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाई कुष्ठ दडविले तीर्थे वर्णित तुम्हीच ना.
आठही ग्रामी भिक्षा केली दीपबली दिली तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविले गुरु तुम्हीच ना. डाळामुखी वेद वदविले गार गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्षे वांझेसी दिदले कन्या पुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवूनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवुनी उत्थियेरला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरविल ददले तुम्हीच ना. कर्दळी वनीचा बहाना करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृष्ट ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. ठामाईचा दास मूड परी अंगकारीला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रवना निशिदिनी दीननाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंत avdhut digambar दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयतारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयभारण तुम्हीच ना.